हां, दुर्लभ असे ठाणाळे लेणीचा हा दुसरा पार्ट आपण आता बघतोय.
त्यावेळी पडलं.
तशी खूप पडझड झालेली दिसून येते. मात्र जो 5000 वर्षापूर्वीचा जो काळ होता, कशा प्रकारे ध्यानधारणा करायचे आणि आपल्याला हे बघायला मिळते. हा जो परिसर आहे, शासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे थोडंसं, जेणेकरून पुढच्या पिढीला हा जो वारसा आहे तो आपल्याला
जतन करता येईल.
जतन करता येईल. हां.